चेंबूर कॅम्पमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सबका मालिक एक या सामाजिक संस्थेच्या वतीने विभागातील गरजू नागरिकांना राशन किटचे हे वाटप करण्यात आले आहे. यावेळी विभागातील अनेक मान्यवर देखील उपस्थित होते.
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 22 तारखेला, 22 जुलैला त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांना शुभेच्छा पण देते मी. आणि त्या वाढदिवसानिमित्त आम्ही लोकांनी आज गरजू महिलांना रॅशन किट वाटप केले. सबका मालिक एक या चॅरिटेबल वतीने रॅशन किट त्यांना सगळ्यांना महिलांना, गरजू महिलांना आम्ही लोकांनी वाटप केले. त्यामध्ये महिला पण आमच्या होत्या, राजेश्रीताई नगरसेविका, माजी नगरसेविका जयश्रीताई, बाकी वत्सला सुरवसे आणि अर्चना सुरवसे, सुरेखा राधेश्याम सुरवसे, सुरेखा कोकरे, अजून पूजा शर्मा, बाकी अजून महिला भरपूर होत्या सगळ्या. आणि BJPचे आपले काही कार्यकर्ते पण होते त्यामध्ये. त्या वतीने आम्ही आज चांगला एक कार्यक्रम केला. आणि सबका मालिक ट्रस्ट चॅरिटेबलला मी धन्यवाद देते की त्यांनी ते हे मदत केली आणि त्या वतीने आम्ही हा किट सगळ्यांना वाटप केला.
मी जयश्री दीपक खरात. आज या ठिकाणी आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा 22 जुलैला वाढदिवसानिमित्त आम्ही हा आजचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यात आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या कल्पनाताई चव्हाण यांच्या माध्यमातून आणि एकता चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने सबका मालिक एक है या संस्थेच्या वतीने हा आजचा कल्पनाताईंच्या माध्यमातून कार्यक्रम झाला. आणि खरं म्हणजे वाढदिवसानिमित्त गोरगरिबांना अन्नदान करणे हा सगळ्यात खूप चांगला कार्यक्रम होता. त्याच्यामुळे हा कार्यक्रम घेण्यात आला आणि सगळ्यांना अन्नदान किट आम्ही वाटप केलं. त्यामुळे गरजू महिलांनाही अन्नदान वाटप केलं. त्यामुळे खूप खूप धन्यवाद कल्पनाताईंचं आणि सबका मालिक संस्थेच्या त्या निमित्ताने आमच्या सर्व
मध्ये आमच्या मंडळाच्या उपाध्यक्ष कल्पनाताई चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये सबका मालिक एक ह्या ट्रस्टतर्फे गरजू महिलांना अन्नधान्य वाटप करण्यात आले आहे त्यांच्या हातून. आणि असंच त्यांचं कार्य पुढे चालत राहू दे अशीच मी त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
माझं नाव युवराज एकनाथ रामराजे. मी RPIचा उपाध्यक्ष आहे मुंबईचा आणि माझ्याबरोबर चेंबूर विधानसभा उपाध्यक्ष चव्हाणताई या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी ह्या कार्यक्रमाला खूप सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे.